हॅलो एव्हरीवन, तर आज मी बनवणार आहे चिवडा. इथे मी चिवड्यासाठी लागणारं साहित्य घेतलं आहे शेंगदाणे, खोबरे, काजू, फुटाण्याची डाळ आणि कढीपत्ता. तर आता तेल गरम करते आहे आणि त्याच्यामध्ये मी आता खोबरे टाकते आहे. तो खोबरं छान तळून घ्यायचं. हे सर्वच पदार्थ मी आता तळून घेणार आहे, खोबरं, शेंगदाणे, काजू आणि फुटाण्याची डाळ. तर जनरली चिवडा हा सर्वांचा आवडीचा पदार्थ आहे. इथे मी आता काजू तळून घेते आहे. त्यानंतर मी शेंगदाणे तळून घेते आहे. एक एक करून हे सर्व जिन्नस चिवड्यामध्ये घातले की चिवडा खूप छान खमंग लागतो. इथे फुटाण्याची डाळ पण मी तळून घेऊन चिवड्यात मिक्स करणार आहे. त्यानंतर तेल तापत ठेवलं आहे, त्याच तेलामध्ये मी आता फोडणीसाठी मोहरी ॲड करते आहे. त्यानंतर जिरे, त्यानंतर हिंग असं टाकून छान अशी खमंग फोडणी चिवड्यावर टाकणार आहोत आपण. जेवढी फोडणी छान बसेल तेवढा चिवडा तुमचा अगदी टेस्टी लागतो. इथे मी चिवड्यासाठी दगडी पोहे यूज करते, त्याला आपण चपटे पोहे पण म्हणतो. तर तुम्ही कोणते चिवड्यासाठी पोहे यूज करता ते मला नक्की सांगा. जनरली चिवडा हा सर्वांच्या आवडीचा पदार्थ आहे, कारण का तो तिखट असल्यामुळं सर्वांनाच आवडतो. गोड पदार्थ कमी खाल्ले जातात पण चिवडा सर्वांना आवडतो. तर इथे मी जिरे मोहरी ॲड केली आहे, थोडंसं हिंग टाकलं आहे, हळद, आणि आता इथं मी कढीपत्ता छान धुवून घेतला आणि कढीपत्ता टाकते आहे. कढीपत्त्यामुळे तर चिवड्याला खूप छान टेस्ट येते. तुम्हाला कढीपत्ता आवडतो की नाही चिवड्यामध्ये मला नक्की सांगा. मला तर कढीपत्ता खूप जास्त आवडतो.
दिवाळी म्हणलं की सगळीकडे फराळ बनवायचं चालू असतात. तसेच एकीकडे फराळ, एकीकडे साफसफाई, दिवाळीची शॉपिंग सर्व एकसाथ चालू असतं. तुमचे दिवाळीचे पदार्थ बनवून झाले की नाही मला नक्की सांगा. तसेच दिवाळीची शॉपिंग केली का तेही सांगा. तर इथे मी थोडी आता फोडणी गार होऊ देणार आहे, म्हणजे हे तेल. त्यामध्ये मी आता रेडीमेड मसाला ॲड करते आहे. मी रामबंधू चिवडा मसाला घेतला आहे, तर तो मी इथे ॲड करते आहे. गॅस बंद करायचा आता, जेणेकरून तो मसाला जास्त गॅस चालू राहिला तर त्याची टेक्स्चर चेंज नको व्हायला, म्हणून गॅस बंद करून घ्यायचा. यानंतर थोडंसं चवीनुसार मीठ ॲड करून घेऊयात. ते मीठ ॲड केलं आहे थोडंसं मी. यामध्ये तुम्ही तुम्हाला आवडत असेल तर पिठी साखर पण घालू शकता, त्याने पण थोडंसं तिखट गोड असं चव येते चिवड्याला आणि छान लागतो चिवडा. पण जनरली पातळ पोह्यामध्ये पिठी साखर छान लागते. इथे थोडीशी आता ही फोडणी थंड झाली आहे, तर ते मी आता चिवड्यामध्ये ॲड करून घेते आहे. आणि छान असा तो मसाला एकजीव करून घ्यायचा चिवड्यामध्ये, मिक्स करून घ्यायचा, जेणेकरून सगळीकडे मसाला आणि मीठ पोह्यांना लागेल छान. तर इथे आता मिक्स करते आहे आणि माझा आता चिवडा रेडी झाला आहे, तुम्ही पाहू शकताय. तर तुम्हाला कशी वाटली चिवड्याची रेसिपी मला नक्की कमेंट करून सांगा आणि एक लाईक आणि शेअर करा व्हिडिओ. Thank you, bye.